याला जबाबदार एकमेव सरकार आहे. हे घडलं दहा वर्षापासून, दोन हजार चौदा पासून पोराचे लग्न, याला जबाबदार एकमेव सरकार आहे. हे घडलं दहा वर्षापासून, दोन हजार चौदा पासून पोराचे लग्न होऊ लागले.
तरी त्यांना पेमेंट नाही, काही नाही. मग हे फडणवीस कशाला पाहिजे आपल्याला? हे देशामध्ये एकदम भ्रष्टाचार करणारा माणूस आहे तो. इन- नरेंद्र मोदी सुद्धा भ्रष्टाचार करणारा माणूस आहे. काय महागाई झाली, कोण गोरगरीब किती गाणे, गॅसचे भाव किती झाले.
साहेब, एक काळ होता, एक पन्नास वर्षापूर्वी शेतकरी सुखी होता. शेतकऱ्याच्या मुलाला देण्यासाठी पन्नास पाहुणे त्याच्या घरी येत होते. माझी मुलगी करा, चाळीस लोक त्याची मध्यस्थी करत होते किंवा मुलगी कर याची, तरी तो शेतकरी डिमांड मध्ये राहत होता. आज साहेब पन्नास शेतकऱ्याचे बाप आम्हाला सांगतात एखादी मुलगी बघा ना, त्या शेतकऱ्याला मुलगी बघत नाही. प्रत्येक गावामध्ये पन्नास पन्नास मुलं बिगर लग्नाचे, याला जबाबदार एकमेव सरकार आहे. हे घडलं दहा वर्षापासून, दोन हजार चौदा पासून पोराचे लग्न होऊ लागले. या पळशी गावामध्ये आता सध्या या मागच्या हप्त्यामध्ये दोन शेतकऱ्यांना आत्महत्या केलं साहेब. त्याचा मुलगा एम बी बी एस ला हैदराबाद एम्स मध्ये दहा हजार रुपये पाठवू शकला नाही म्हणून त्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. दुसऱ्याला खर्चाला पैसे नाही म्हणून आत्महत्या केली. पेपरला आहे, पोलीस चिकलठाणच्या याच्यामध्ये पंचनामा आहे, करमाडच्या याच्यामध्ये पंचनामा आहे. ही अवस्था या सरकारनं करून ठेवली. एकमेव जबाबदार सरकार आहे आणि ते कोण आहे? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी.
उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये काय परिस्थिती जाणवते?
उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये हा फरक होता. उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये ग्रामीण भागामध्ये कोरोनामध्ये त्यांनी एकदम व्यवस्था, बेड, डॉक्टर सगळे उपलब्ध करून दिले. मुंबईमध्ये सुद्धा ती त्यांनी व्यवस्था केली, संभाजीनगरमध्ये केली आणि काही न घेता नुसता आमचा फॅमचा आणि आधार कार्ड घेतलं, दोन लाख रुपयाची कर्जमाफी केली आणि परत कर्ज मिळालं. आणि पन्नास हजार रुपयाचे लोक रेग्युलर भरत होते, त्यांच्यासाठी योजना जाहीर केली. या भारतीय जनता पार्टीच्या पोळात घोडा उठला आणि त्यांनी खोडा घातला आणि चाणक्य नीती मारून उद्धव ठाकरेला खुर्चून खाली केलं. पण त्यांना ही जनता माफ करणार नाही, शेतकरी माफ करणार नाही.
जे उद्धव साहेब होते ना तेव्हा मुख्यमंत्री, जे शेतकऱ्यांना काय काही भेटली ती वस्तू खरी भेटली. पण आता हे फडणवीस साहेब आले, त्यांनी एक रुपयाचा सुद्धा शेतकऱ्यांना दिलं नाही, काहीच मानधन नाही का काही नाही. साधं संजय निराधार म्हणा, श्रावणबाळ म्हणा, काही कोणची बी योजना अपंगाची ते सुद्धा लाभ झाला नाही. म्हणजे आम्ही दोन वर्षापासून पाहू राहिलो की अपंग लोकांना सुद्धा पेमेंट नाही भेटू राहिला. संजय निराधारचे विधवा बाया आहे, त्यांचे लेकरं लहान लहान आहे, तरी त्यांना पेमेंट नाही, काही नाही. मग हे फडणवीस कशाला पाहिजे आपल्याला? हे देशामध्ये एकदम भ्रष्टाचार करणारा माणूस आहे तो. इन- नरेंद्र मोदी सुद्धा भ्रष्टाचार करणारा माणूस आहे. काय महागाई झाली, कोण गोरगरीब किती गाणे, गॅसचे भाव किती झाले, हजार रुपये गॅसचे भाव झाले. हे काय पा- पाहत नाही का? जे गॅसची साडेचारशे रुपयाला टाकी यायची, आता ती हजार बाराशे रुपयाला येऊ. गरीब की सोन्याचे भाव बी एक लाख रुपये केले, कशाला केले?
एक लाख एक गोरगरीब कसे बी लेकीचं लग्न करायचं तर ती काय घालणार आहे गरीब? एक मासावर सुद्धा सोनं घ्यायची ऐपत नाहीये त्याची. हा, शेतकरी कस काय लग्न करेन गोरगरीबाचं? हे सरकारने पाहायला पाहिजे, शेतकरीचं मान तान द्यायलाच पाहिजे. हीच माझी नम्र विनंती.
पण सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली ना?
ती काय धडाची नाही, ही आता दिवाळीपर्यंतच आहे लाडकी बहीण.
नवरा बायको भांडणं होऊ राहिले.
नवरा बायकोमध्ये भांडणं होऊ राहिले.
पंधराशे रुपयात काय होतं?
बरं का?
काय कामाची ती लाडकी बहीण?
पंधराशे रुपयात होतं काय? पंधराशे रुपयात होतं काय?
हा, आणि आता पंधराशे भेटत होते तर आता पाचशेवर केले त्यांनी.
पंधराशे
काय याची इज्जत आहे फडणवीसची आणि ते शिंदे गट?
आटी खूप घातल्या ना त्यांनी आटी.
हा, आटी आटी घालून राहिला, सगळं पाहू राहिला. त्याचा कार्ड पाहतो किती बँकेत पैसे, काय पैसे, हे कशाला पाहिजे त्याला?
किती बहिणी वगाळ्या? बहिणी किती वगाळ्या?
आता ई
हा.
बहिणी टाकल्या.
केवायसी मुळे सुद्धा बराच त्रास होतोय.
बहिणी बहिणी बघून टाकले.
हा, लय म्हणजे कोणाला केवायसीच सुद्धा माहित नाही गोरगरिबांना. त्यांना म्हणतो केवायसी काढा तेव्हा तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे देत. या फुक्करची काय घ्यायचे पैसे? हा, एवढंच माझी म्हणणं आहे.